तर ही आहे आपली एंजल टू पॉईंट ओ म्हणजेच Bajaj Dominar four hundred C C. तर अ, हिला विकायचं एकच रिझन म्हणजे की माझी आता ओपन हार्ट सर्जरी झाली आणि याआधी मला नाही प्रॉब्लेम यायचा काही, पण आता ओपन हार्ट सर्जरीमुळे मी तिला राईड नाही करू शकत आहे आणि ते एकमेव रिझन आहे एंजलला आपला सेल करायचं, कारण मी तिला असं पार्किंगमध्ये उभं असताना सुद्धा नाही बघू शकत आहे. सो आता पुढे जाऊया आपण. तर बाईकमध्ये काय काय तुम्हाला मिळणार आहे एक्सटर्नल ते मी तुम्हाला सांगतो. आता आपली नॉर्मल एंजल तर आहे, त्यासोबत मी एक्स एक्सटर्नल काय काय गोष्टी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत त्या म्हणजे हा हँडल बार रायझर आहे, हे फेंडर आहे. तुम्ही जर एक्स्ट्रा स्क्रीन घेताय तर तिथे तुम्हाला Camera घ्यायची गरज नाही आहे, इथे ऑलरेडी मी Camera इन्स्टॉल केलेला आहे. हे विंडस्क्रीन तुम्हाला मिळणार आहे. जो कोणी यूट्यूबर जर असेल त्याने जर बाईक घेतली तर त्याचा गोप्रो माउंट करायला इथे मी माउंटसुद्धा लावलेला आहे. त्यासोबत हे नॉर्मल येतं, याला मी स्टिकरिंग करून घेतलेलं आहे. इथं आपल्या इंडियाचा फ्लॅग आहे. हे हँडगार्ड मी एक्स्ट्रा लावलेले आहेत, नकल गार्ड बोलतो आपण याला, ते एक्स्ट्रा लावलेले आहेत. त्यासोबत साईड गार्ड तुम्हाला मिळतील, हे एकदम मजबूत आहेत. इथे जर तुम्ही बघाल तर फक्त याचा कलर निघाला आहे, अदरवाईज हे खूप जास्त मजबूत आहेत. त्यासोबत तुम्हाला जर फॉगलाईट इन्स्टॉल करायची असेल तर फॉगलाईटसाठी हे माउंटसुद्धा मी बनवून घेतलेलं आहे. याच्यावरती ठेवून तुम्ही इझिली तुमची फॉगलाईट इन्स्टॉल करू शकता. जेव्हा आपण long ride करतो त्या long ride वेळेस आपल्याला पाण्याची खूप जास्त गरज असते किंवा पाणी आपण जास्त पितो किंवा पाण्यासाठी खूप जास्त ब्रेक घेतले जातात, तर त्यासाठी हा बॉटल होल्डरसुद्धा आपण इन्स्टॉल केलेला आहे. रेडिएटरची ग्रिल आहे तीसुद्धा मी लावलेली आहे याला. सस्पेन्शनसुद्धा याचा नवीनच आहे, मोनोरियल सस्पेन्शन. आणि त्यासोबत जो कोणी आपला पिलियन बसेल त्याच्या फुटरेस्टसाठी मी हे मोठंवालं फुटरेस्ट बसवलेलं आहे. हे तर नॉर्मली कंपनीसोबत येतं ते आहेच, बट त्यासोबत हे वालं फुटरेस्टसुद्धा मी इन्स्टॉल केलेलं आहे. तुम्हाला सॅडल स्ट्रे वगैरे नाही मिळणार, कारण हे मी माझ्या फ्युचर बाईकसाठी मी काढून ठेवणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त आपल्या एंजलमध्ये मी रोलॉनचं ब्रासवाला जे चेन स्प्रॉकेट येतं ते चेन स्प्रॉकेट मी इन्स्टॉल केलेलं आहे. आणि पंधराशे की दोन हजारची मी हॅझर्ड लाईटसुद्धा लावलेली आहे याच्यामध्ये. फक्त हे बटन तुम्हाला चेंज करावं लागेल, अदरवाईज तो स्विचसुद्धा आपला चालू आहे ज्याने ज्याने हॅझर्ड लाईट लागते. ओके, इतक्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे ऑफर होतात आपल्या एंजलसोबत. काही ठिकाणी जे नटबोल्ट्स आहेत त्यांनी रस पकडले पावसात उभे असल्यामुळे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला चेंज करून देईन. आणि आत्ता जर किलोमीटर बघता तर अठ्ठावन्न हजार सहाशे किलोमीटर झालेलं आहे. ह्याच्यावरती dominor ची बॅजिंग नाही आहे, श्रीज एंजलचीच बॅजिंग आहे. त्यामुळे मला जेन्युनली आपल्या फॅमिली मेंबरपैकीच कोणाला तरी ही एंजल द्यायची आहे. आणि याची मी प्राईस कोट करतो एक लाख ऐंशी हजार. सो जो कोणी इंटरेस्टेड असेल त्यांनी नक्कीच तुमचा इंटरेस्ट आपल्या एंजलमध्ये दाखवू शकता. एंजल आपण घेतलं होतं दोन हजार एकोणीस डिसेंबरमध्ये आणि डिसेंबर काहीतरी सतरा की सत्तावीस डिसेंबर होतं, यानी की ऑलमोस्ट दोन हजार वीस आपली स्टार्टच झालं होतं. सो एंजलचा जो आपला इन्शुरन्स आहे तो डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत व्हॅलिड आहे. बाईक आपली रेडी टू राईड आहे, तुम्हाला घ्यायची आणि नुकती राईड करायची आहे.
सो या एंजलमध्ये सध्यापुरतं एवढंच होतं. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुमचा इंटरेस्ट नक्की दाखवा आपल्या एंजलमध्ये, कारण मला हिला आपल्या फॅमिली मेंबरपैकीच कोणाला तरी द्यायची आहे. कारण जशी मी तिची काळजी घेतली तसाच तो पर्सन देखील आपल्या एंजलची काळजी घेईल, एवढंच मला वाटतं. So thank you so much.